नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता कावेरी मंदिराच्या पायरीवर बसलेली असते आणि तिला मंदारचं सगळं वागणं आठवत असतं आणि त्याने कसा तिला त्रास दिलेला असतो हे सगळं तिला आठवत असतं. ती मनाशी विचार करते की मला आता याचं सत्य सगळ्यांसमोर आणलंच पाहिजे, कारण हा काही करू शकतो. यांनीच माझ्या बाबाचा खून केला आहे आणि आज चिकूसोबत सुद्धा त्यांनी तेच केलं होतं. याचं सत्य समोर आणता आणता जर मला माझं सत्य जरी समोर आणावं लागलं तरी चालेल, पण मला आता याचा खरा चेहरा समोर आणा आणायलाच पाहिजे. तेवढ्यात तिथे यश येतो आणि यशमुळे ती थोडी डचकते. इकडे यश म्हणतो, मी तुम्हाला शोधत होतो. इकडे तिचा मूड बघून यश ओळखून जातो, तुमच्या मनात नक्कीच काहीतरी चालू आहे, पण काळजी करू नका, तुम्हाला जेव्हाही मदतीची गरज लागेल तेव्हा मी आहे, असं मात्र तो कावेरीला सांगताच कावेरी त्याच्याकडे आश्चर्याने बघते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की यश मात्र कावेरीला म्हणतो की तुम्ही हरिपाठाची सुरुवात करा. तेव्हा आता यामिनी आणि त्याची आई त्याच्याकडे आश्चर्याने बघते, तर दुसरीकडे दोघेही जण तुळशीचा हार बनवत असतात. इकडे सुलक्षणा सांगू लागते, यश तुझ्या हाताने हार आता घाल. तर तेवढ्यातच यश मात्र हार घालण्यासाठी जातो. तर आता इकडे मात्र कावेरी सुद्धा उठते. तर तेवढ्यात यामिनी पायमध्ये घालून कावेरीला जोरातच पाडते. तर तिच्या हातातला हार मात्र आता यशच्या बरोबरीने देवाच्या गळ्यामध्ये पडतो. हे बघून मात्र सुलक्षणा आता रागानेच कावेरीकडे बघते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.